बहुउद्देशीय कामगार संघटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्ताद साळवेंचा. बांधकामाची चौकशी करून त्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आज आपण बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या माध्यमातून PMRD मुख्य कार्यालय आकुर्डी येथे आज आपलं आसूड आंदोलन आज आपण इथं यांच्या मुख्य कार्यालयावर ठेवलं असून या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ आपले मॅडमनी व आयुक्त साहेबांनी आपल्याला बोलावून आत्ता आम्ही त्यांना मॅडमला भेटूनच आलो. त्या संदर्भामध्ये आपल्याला पत्र लेखी स्वरूपात पण मिळालं आहे आणि लवकरात लवकर कात्रज परिसरामधील जे निंबाळकर नगर असेल, खोपडे नगर असेल, या भागामध्ये व कात्रजच्या आजूबाजूचा परिसर असेल याच्यावरती डायरेक्ट चौकशी करून डायरेक्ट कारवाई करणार असल्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दाच्या अनुषंगाने लवकरात लवकर कारवाई केली जाणार आहे. आज आपल्याला निगडी पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी यांनी.